नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव प्रियांका हिंगे. मी चंद्रपूर येथे forest guard या पदावर कार्यरत आहे. 2023 साली झालेल्या भरती प्रक्रियेत माझी निवड झाली आहे. मी या चॅनलवर तुम्हाला जे 2025साठी फॉरेस्ट गार्डची तयारी करत आहे, जे मेहनत घेत आहे, त्यांच्यासाठी मी निरनिराळ्या प्रकारचे व्हिडिओ बनवत असते. तर आजचा हा व्हिडिओ मी cut off संदर्भात बनवणार आहे. मी चंद्रपूर सर्कलचा कट ऑफ 2023-24ला किती लागला याबद्दल तुम्हाला माहिती देणार आहे, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करताना आपण अभ्यास किती केला पाहिजे आणि ग्राउंड किती केलं पाहिजे याला तुम्हाला महत्त्व देता येईल किंवा ह्या गोष्टी तुम्हाला समजून येईल. तर आपण पाहूयात 2023-24च्या निवड प्रक्रियामध्ये जी cut off लागला होता त्या संदर्भात मी तुम्हाला सांगत आहे. मित्रांनो, हे जे आहे परिशिष्ट आहे, जेथे निकाल लागल्यानंतर आपल्याला चालावे लागते. जे महिला उमेदवार असतील त्यांना 16 किलोमीटर आणि पुरुष उमेदवारांना 25 किलोमीटर, त्यासाठी हे स्वतःचं प्रमाणपत्र भरून द्यावं लागते. त्याच्यानंतर हा शारीरिकदृष्ट्या सुदृढ असल्याबाबतचा हा जो प्रमाणपत्र आहे ते शल्यचिकित्सक जिल्हा रुग्णालयामधून द्यावा लागतो. त्याच्यानंतर आपण पाहूयात चंद्रपूर वनवृत्ताचा निकाल. तर चंद्रपूर वनवृत्ताचा हा फायनल cut off आहे, जो ओपनचा आहे, म्हणजे अराखीव लोकांचा. तर अराखीवचा लागला होता, पहिला होता तो 182 मार्कांचा होता टॉपर चंद्रपूर जिल्ह्याचा, ज्याला लेखीला 102 मार्क्स होते आणि ग्राउंड आउट ऑफ घेतले होते, म्हणजे 80पैकी 80. आणि फायनल cut off लागला होता हा 164चा, म्हणजे अराखीवचा फायनल cut off हा 164 लागला होता. त्याच्यानंतर त्याची प्रतीक्षा यादी लागली होती, ही 5 लोकांची लावली होती, 158पर्यंत प्रतीक्षा यादी लागली होती. त्याच्यानंतर येथे अराखीव महिला म्हणजे ओपन महिलांचं मेरिट हे 164 लागलं होतं, 164, जिला 104 लेखीला होते आणि 60 मार्क हे ग्राउंडला आले होते, असं 164 मार्कांचा लागला होता आणि cut off हा 158ला क्लोज झाला होता. त्याच्यानंतर प्रतीक्षा यादी लागली होती 4 लोकांची, जी 152ला क्लोज झाली होती. त्याच्यानंतर येथे खेळाडू, ओपन खेळाडूचा लागला होता 152ला. त्याच्यानंतर येथे अराखीव माजी सैनिक म्हणजे एक्स सर्व्हिसमॅन होते, हा 116ला cut off लागला होता. त्याच्यानंतर हा प्रतीक्षा यादी आहे, प्रतीक्षा यादी पाहू नका मित्रांनो, त्यानंतर हा अराखीव अंशकालीन कर्मचारी आहेत, त्यांचा cut off हा 73 लागला होता फक्त. त्याच्यानंतर भूकंपग्रस्त आहेत, त्यांचा cut off हा 137 लागला होता. जे अराखीव प्रकल्पग्रस्त आहेत त्यांचा cut off हा 144 लागला होता. म्हणजे cut off पहा तुम्ही, हे अंशकालीन असो किंवा भूकंपग्रस्त असो किंवा अराखीव असो देत, त्यांच्यासाठी म्हणजे प्रोजेक्ट अफेक्टेड असू दे, cut off हा वाढतच गेला होता. त्यामुळे अभ्यास करणं हे खूप जरुरी आहे. त्यानंतर हे होमगार्ड आहे. आता मी तुम्हाला SC कॅटेगरीचा निकाल सांगते. जे अनुसूचित जातीतून जे आहेत सर्वसाधारण म्हणजे पुरुष उमेदवार, यांचा cut off हा 156ला क्लोज झाला होता. म्हणजे 156 पुरुष उमेदवारांचा SC कॅटेगरीचा cut off होता. तिथं लेखीला तुम्हाला 86 मार्क, 96 मार्क होते ह्या विद्यार्थ्याला आणि त्या सरांनी मार्क्स ग्राउंडला 60 घेतले होते. त्याच्यानंतर प्रतीक्षा यादी लागली होती 148पर्यंत, पण प्रतीक्षा यादी ओपनच झाली नाही मित्रांनो. त्यानंतर अनुसूचित जाती महिला म्हणजे SC कॅटेगरीच्या महिलांचा cut off हा 147ला क्लोज झाला होता, म्हणजे 154चा फर्स्ट होता. त्यानंतर प्रतीक्षा यादी लागली होती 4 महिलांची. त्यानंतर अनुसूचित जातीतील खेळाडू आहेत, त्यांचा cut off हा 133 लागला होता. त्यानंतर जे माजी सैनिक आहेत अनुसूचित जातीतले, त्यांचा cut off हा 91 लागला होता. टोटल सांगत आहे मित्रांनो, तुम्ही इथं पाहू शकता व्हिडिओ थांबवून. त्यानंतर प्रकल्पग्रस्त आहे SC कॅटेगरीतले 136 लागला होता आणि होमगार्ड होते SC कॅटेगरीचे 140 लागला होता. त्याच्यानंतर अनुसूचित जमाती म्हणजे ST कॅटेगरीसाठी 4 पदं होती, त्यांचा cut off हा जनरलचा 146 लागला होता. ज्यांना फर्स्ट होते ते त्यांना होता 156 मार्क्स, जे 96 लेखीला आणि 60 मार्क ग्राउंडला होते. आणि जो 146 cut off लागला होता, ज्यांना 106 मार्क्स लेखीला होते आणि 40 मार्क ग्राउंडला घेतले होते, तरी त्यांचं झालं होतं, कारण त्यांना 100 प्लस मार्क्स होते. म्हणून मी सांगत आहे ओरडून ओरडून की तुम्ही अभ्यासाला तितकं महत्त्व द्या जितकं ग्राउंडला महत्त्व द्याल, किंवा फक्त अभ्यासच करू नका, ग्राउंडही तुम्हाला झालं पाहिजे. ग्राउंडला कमसे कम 40 मार्क्स किंवा 50 मार्क्स हे तुम्हाला घेता आले पाहिजे. त्यानंतर अनुसूचित जमातीच्या महिला 4 जागा होत्या. फर्स्ट टॉपर होता 150 मार्कांची महिला होती आणि फायनल cut off हा 146चा लागला होता. त्यानंतर प्रतीक्षा यादी ही 4 महिलांची लागली होती. त्यानंतर स्पोर्ट्स कोट्यातून जे लागले ते 140चा cut off होता. आणि अनुसूचित जमातीच्या ज्या माजी सैनिक आहेत त्यांची लागली होती 93ला मेरिट लिस्ट. आणि जे प्रकल्पग्रस्त आहेत त्यासाठी एकच पद होतं, 116 लागली होती. त्याच्यानंतर रोजंदारी मजूर होतं एक पद, पण त्यासाठी रोज उमेदवारच उपलब्ध झाले नाही. मग हे पद काय कुठं झालं मित्रांनो, हे रिक्त ठेवलं नाही. जर अशा वेळी ज्यावेळेस पद मिळत नाही किंवा उमेदवार मिळत नाही त्यावेळी ती पदही ओपन कॅटेगरीला जातात. मग हे पद हे एक ओपन कॅटेगरीत ॲड झालं. त्याच्यानंतर होमगार्डचा 136 लागला होता. आता VJA म्हणजे त्यांचा 3 जागा होत्या. जनरलचा कट ऑफ लागला होता 158, त्यासाठी 3 प्रतीक्षा यादी दिल्या होत्या आणि महिलांचा कट ऑफ होता 152. त्याच्यानंतर VJ एक खेळाडू होते, त्यांचा 146 कट ऑफ लागला होता. त्याच्यानंतर माजी सैनिक आहे VJचे, त्यांचा 99 कट ऑफ लागला होता. इथेही अंशकालीन उमेदवार हे प्राप्त झाले नाहीत, म्हणजे उमेदवारच मिळाले नाही. एक पद होतं, ते पदसुद्धा ओपन कॅटेगरीलाच गेलं. त्यानंतर प्रोजेक्ट अफेक्टेड होते, ज्यांचा कट ऑफ हा 147 लागला होता. त्याच्यात रोजंदारी मजूर हेही पद उपलब्ध झालं नाही, तर ती एक जागा ओपन कॅटेगरीला गेली. त्यानंतर होमगार्ड आहे VJचे, 145 कट ऑफ लागला होता. आता NTD general, त्याला 2 पदं होती, तर कट ऑफ पहा मित्रांनो, 160 कट ऑफ लागला होता NTD जनरलचा. तर प्रतीक्षा यादीसुद्धा 160चीच होती, म्हणजे 160 मार्कांवर 4 लोक होते, तर 160चा एकच मुलगा उमेदवार लागला गेला. त्याच्यानंतर जी महिला आहेत त्यांच्यासाठी एकच पद होतं, महिलांचा कट ऑफ हा 154 लागला होता NTDचा, NTB sorry, त्यांचा कट ऑफ हा 154 54चा लागला होता. त्याच्यानंतर NTBचं जे माजी सैनिक आहे 94 कट ऑफ लागला होता. नंतर NTC general, NTC जनरलचा cut off हा 3 जागा होत्या, तिन्हींना 148 मार्क्स होते, 148चा कट ऑफ लागला होता. 3 प्रतीक्षा यादी होती, तर ती प्रतीक्षा यादी ओपन नाही झाली. आणि NTCची एकच जागा होती महिलांसाठी, तर तीही 146ला क्लोज झाली होती. त्याच्यानंतर येथे एक्स सर्व्हिसमॅन NTC 110 मार्कांना क्लोज झाला होता. हां, इथेही पाहू शकता तुम्ही NTC जे अंशकालीन पदवीधर अंशकालीन उमेदवार आहेत कर्मचारी उपलब्ध झाले नाहीत आणि NTC रोजंदारी मजूरही उपलब्ध झाले नाहीत, तर ह्याही जागा ओपन कॅटेगरीला गेल्या. त्यानंतर OBC category, OBC कॅटेगरीचा पहिला हा टॉपर 174चा होता आणि त्यांची मेरिट लिस्ट क्लोज झाली होती 158ला. हे तुम्ही पाहू शकता. लेखीला 88 होते, मात्र ग्राउंड प्रॉपर होतं, 170 मार्क्स घेतले होते, तर 158ला क्लोज झाली होती. त्यानंतर OBC याच्या महिला आहेत, महिलांचा टॉपर 166 होता OBC आणि कट ऑफ लागला होता हा 156 OBC. त्याच्यानंतर स्पोर्ट्स कोट्यातलं पाहू शकता 144 वगैरे, हे जास्त पाहू नका मित्रांनो, तुम्ही प्रोजेक्ट अफेक्टेड वगैरे ते नाही पाहिलं तरी चालेल. त्यानंतर SBC, त्यांचा हा SBCचा जनरलचा कट ऑफ 154 होता आणि SBC महिला कट ऑफ हा 148 लागला होता. त्यानंतर EWS महिलांचा ओपनचा कट ऑफ जनरलचा 158 लागला होता आणि महिलांचा कट ऑफ आहे तो 152 लागला होता. मलाही 152 मार्क्स होते मित्रांनो, 2 नंबरला माझं नाव आहे. <laughs> त्यानंतर प्रतीक्षा यादी लागली होती. खेळाडूंचं लागलं होतं 140ला. त्याच्यानंतर EWS ex serviceman आहे, 108ला क्लोज झाला होता. अंशकालीन पदवीधर आहेत किंवा अंशकालीन पद प्रकल्पग्रस्त आहेत, यांचा मला वाटतं अभ्यास न म्हणजे हा cut off न पाहिलेलाच बरा आहे, जेणेकरून तुम्ही हा ओपन कॅटेगरीचाच कट ऑफशी फायनल करू शकता. तिथेच तुम्हाला टफ द्यायची आहे. जो रोजंदारी मजूर आहे तो उपलब्ध झाला नाही, जे ओपन कॅटेगरीला चालले गेले. अशा प्रकारे हा cut off लागलेला आहे. तर सर्वांनी चांगल्या प्रकारे अभ्यास करा आणि जे अभ्यास करत आहेत त्यांनी ग्राउंडवरही लक्ष द्या, कारण तुम्ही ह्या कट ऑफवरून अंदाज घेऊ शकता की जे ग्राउंडला चांगले मार्क्स आले त्यांना लेखीलाही चांगले मार्क्स होते आणि ज्यांना लेखीला चांगले मार्क्स आले त्यांना ग्राउंडला चांगले मार्क्स नसतानाही म्हणजे 40 मार्कांवर जे आज forest guard झालेत, परंतु त्यांना ग्राउंडलाही 100 म्हणजे जे लेखीला आहे त्यांना 110 मार्क्स प्लस होते. तुम्ही तर तशा प्रकारे तयारी ठेवा, 100 प्लस मार्कांची तयारी ठेवा आणि ग्राउंड तुम्हाला 50चं ग्राउंड जरी घेतलं तरी तुम्ही आराम के साथ लागू शकता. तर 100 प्लस ठेवा, 110चं टार्गेट ठेवा, जेणेकरून तुम्हाला 100 मार्क्स मिळतील. आणि ग्राउंड तुम्ही आत्तापासूनच केलं तर तुम्हाला मित्रांनो ग्राउंडलाही चांगले मार्क्स मिळतील. ग्राउंडला तुम्ही 50-60 मार्क आराम के साथ घेऊ शकता, जे मी घेतलेत 50 मार्क्स, माझा 4 सेकंदांनी माझे 10 मार्क्स गेले होते. तर इतकंच सांगायचं की अभ्यास आणि ग्राउंडला किती महत्त्व आहे हे तुम्ही ह्या लिस्टमधून घेऊ शकता. तर थांबते मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा झाला आहे, तर तुम्ही नक्की पहा, तुम्हाला याचा फायदा होईल. Thank you.